नमस्कार, फास्ट अँड बेस्ट हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलमध्ये मी दादा सुखाने आपले सर्वांचे स्वागत करत आहे. येत्या 48 तासातील हवामान अंदाज पाहूया. तत्पूर्वी कालचा व्हिडिओ बघून घ्या, का तर आपल्याच आजूबाजूला जे लक्षणे दिसतात त्या लक्षणावरून पाऊस असतो का त्यातला त्या व्हिडिओमध्ये सांगितलेला आहे. तर मोंथा हे चक्रीवादळ सध्याला तेलंगणाच्या आसपास येऊन थांबले गेलेलं आहे. रामगुंडम ह्या भागात आलेला आहे आणि त्याचा प्रभाव इकडे नांदेड साईडला आणि चंद्रपूर साईडला सध्या सुरुवात झालेली आहे. गोंदिया साईडला सुद्धा त्याचा प्रभाव सुरुवात झालेली दिसून येते. उद्या दुपारनंतर पाहायला गेलं दुपारपर्यंत तर दुपारपर्यंत असा फरक झालेला आहे की चक्रीवादळाचा थोडासा तीव्रता आहे थोडीशी कमी झालेली दिसून यायला लागल्या. एकंदरीत पाहायला गेलं तर गोंदिया परिसरातून जे तीव्र असं वाऱ्यांचा प्रभाव राहणार होता तो सध्याला हळूहळू म्हणजे उद्यापर्यंत कमी होईल असा अंदाज आहे. कमी दाबाचं क्षेत्र जे निर्माण झालेलं आहे ते अमरावती आपल्या महाराष्ट्राच्या मध्यभागातूनच दिसून येते. अमरावती, अकोला, नागपूर, विदर्भ पट्ट्यात ह्या साईडला पुसाडपासून हे कमी दाबाचं क्षेत्र आहे. वाऱ्याची तीव्रता पाहायला गेलं तर गोंदिया परिसरातून विदर्भाच्या पूर्व बाजूसने वाऱ्याचा प्रभाव जास्त दिसून येतो आहे. छत्तीसगड ह्या साईडला वाऱ्याचा प्रभाव जरा दिसून येत आहे. राज्यामध्ये कमी दाबाचे क्षेत्र निर्माण परत एकदा तयार झालेलं आहे. त्यामुळे गडगडाटी पावसाचं वातावरण त्या साईडला तयार होणार आहे. नागपूर, चंद्रपूर ह्या भागातून कमी दाबाचं क्षेत्र निर्माण झालेलं आहे. एकंदरीत 31 तारखेपर्यंत पाहायला गेलं तर 31 तारखेपर्यंत आपलं महाराष्ट्र सोडून उत्तर साईडला उत्तर प्रदेश म्हणजे मध्य प्रदेशाच्या आसपास कमी दाबाचं क्षेत्र निघून जाण्याची शक्यता वाटत आहे. हा झाला मोंथा वादळाचे अपडेटचा हा एक भाग. पण इकडे एक पश्चिम बाजूला अरबी समुद्रामध्ये जे तयार झालेलं एक कमी दाबाचं क्षेत्र आणि चक्राकार स्थिती ह्या भागातून पाहायला गेलं तर आपल्या <clears throat> पश्चिम किनारपट्टी बाजूने त्याचा प्रभाव जरा जाणवणार असं दिसून येत आहे. एकंदरीत उद्यापर्यंत पाहायला गेलं, उद्या 30-31 तारखेला पाहायला गेलं तर दुपारपर्यंत म्हणजे सायंकाळपर्यंत मुंबई, दापोली, रत्नागिरी पट्टा म्हणजे संपूर्ण कोकणपट्टी या भागातून त्याचा वाऱ्याचा प्रभाव वाढणार आहे आणि बऱ्यापैकी 50-60 किलोमीटर प्रति तास वारा वाहणार आहे आणि त्याचा केंद्रबिंदू जे राहणार आहे ते मध्य भागात राहणार आहे. हा मुंबई रत्नागिरीच्या आसपास मध्य भागात राहणार आहे. तिथून ते ईशान्य दिशेला सरकण्याची दिशा दाखवत आहे. गुजरातच्या आसपास येणार आहे 1 तारखेपर्यंत आणि तिथून आणि परत कमी दाबाचं जे क्षेत्र निर्माण झालेलं आहे राज्यात, त्या राज्याच्या भागात ते जाऊन विलीन होणार असे त्याचे चिन्ह दिसत आहेत. गुजरातपासून आत गुजरातमध्ये ते शिरणार असे वाटायला लागले. साधारण त्याची तीव्रता जरी कमी झाली असली, कमी दाबाचे क्षेत्र तयार त्या साईडला होणार आहे. आणि हा जरा 3 तारखेपर्यंतचा कमी दाबाचा क्षेत्राचा अंदाज. उत्तर जे पश्चिम बाजूला पण आहे कमी दाबाचं क्षेत्र आणि इकडे आपल्या राज्याच्या पूर्व बाजूलासुद्धा कमी दाबाचं क्षेत्र असल्यामुळे पावसाळीचे जे वातावरण तयार होणार आहे ते फक्त ह्या भागातून तयार होणार जास्त दिसून येत आहे. जास्तीचा भाग सांगायला गेला तर पावसाचा हा पट्टा दाखवत आहे मॉडेल की उत्तर भागातून, राज्याच्या उत्तर भागातून पावसाचा जोर वाढण्याची शक्यता दिसून येत आहे. चंद्रपूर, नागपूर, गोंदिया, आदिलाबाद म्हणजे इकडे तेलंगणा साईडला थोडासा भाग आणि नांदेड, पुसाड, अमरावती, अकोला, लोणार, बीडचा परिसर, अहमदनगर, छत्रपती संभाजीनगर, मालेगाव, नाशिक, नंदुरबार, पालघर, पुणे ह्या भागातून मध्यम काहीशा जोरदार सरी येण्याची शक्यता आहेत. बाकी सर्वत्र पाहायला गेलं महाराष्ट्राच्या दक्षिण बाजूने तर पुणे, अकलूज, लातूर ह्या भागात, बिदर, सोलापूर या भागातून पाहायला गेलं तर जर स्थानिक वातावरण निर्मिती झाली तरच पावसाची शक्यता आहे असं दिसत आहे. त्यानुसार पाहायला गेलं तर कमी दाबाचे क्षेत्र जे उत्तरेकडे सरकलं आहे त्या बाजूनेच पावसाचा जोरसुद्धा उत्तरेकडे सरकलेला दिसून येत आहे. एक वेळचे वेळ म्हणजे 24 तासाचा अंदाज पाहत चला, का तर फरक वारंवार दिसतोय. आता कसं आहे, आता सध्याला उत्तर बाजूने जर हे गेलेलं असलं कमी दाबाचं क्षेत्र आणि त्या बाजूने पाऊस गेलेला असला तर पुढे 4 दिवसांनी परत पावसाचा जोर वाढण्याची शक्यता संपूर्ण दक्षिण महाराष्ट्र आणि इकडे दिल्लीपर्यंत वाढण्याची शक्यता आहे. कर्नाटक, दक्षिण पूर्व संपूर्ण भारतामध्ये वाढण्याची शक्यता आहे. फक्त जम्मू आणि काश्मीर ह्या भागातच पावसाची शक्यता कमी आहे. असेच नवीन नवीन अपडेट पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओला लाईक करत चला. धन्यवाद. पुन्हा एकदा पावसाचा जोर वाढण्याची शक्यता वाटत आहे.